ए ब्लॉग मध्ये हाय बोल. हाय, गुड मॉर्निंग. आम्ही आता उठलो.
आम्ही मोदक बनवतोय, मोदक.
Good morning.
ओ रिया ताई बोला.
मोदक बनवते मी, मोदक येतं मला, मोदक बनवता.
मी साडीवर नेसून मोदक बनवणार रीलसाठी. रिया मला रिया ब्लॉग मध्ये जरा जागा देणार.
नाही.
आणि हा आमचा रडका बाबू रडत असतो.
मॉर्निंग गायज, आणि हा आहे next day of Ganpati, that is first day. आणि आमची आरती झाली आहे आणि आम्ही आता सगळेजण फोटोशूट करत होतो. आपण भेटूया सगळ्या जणांना. इथे फोटो नाही संपत कधी आणि लोक पोज मध्ये उभे आहेत. आणि दादा काय करतोय?
ब्लॉग आहे ना? हे माझ्या भावाची ओळख करून दे.
त्याकडे काळा चौकीचा पास आहे.
ए ए माझ्या भावाची ओळख करून दे.
हा मा- हे माझे काका आहेत, मावशीचा नवरा आणि माझी मामी आहे.
तुझा भाऊ आहे बोल, हे पण सांग.
मी कशी दिसते आहे? You can see my outfit. ही गिंडी बघा.
त्या मामाला बोलले जेवायला जा ना, ऐकलं नाही ना बघितलं ना.
लल्ली बहिणी आउटफिट.
आणि जर कोणी नाही बोललं ना जेवायला नका चला म्हणून, कोणी जेवायला नाही बोललं.
A few moments later.
Ganpati Bappa Morya, बाबा की जय. आरंभाच्या बाप्पाच्या.
कामनापूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव. विकराळ ब्रह्मांडी माळा शोभे उमा वेताळा, जय देव जय देव. शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू ओ वाळू गौरा, जय देव जय देव. ओ स्वामी शंकरा, आरती ओ आमचं जेवण झालंय आणि खूप सारी जेवली आहे, एकदम पोट भरून जेवली आहे. इथे फुल गोंधळ चालू आहे आतमध्ये, इथे वेगळं चालू आहे. पाऊस आला लगेच धावत आला.
पाऊस
पाऊस, आमचा बाबू पाऊसला ताऊस बोलतो. जोरातच बोलते, असं किती जोरात बोलू.
शायनिंग मारायची नसते ब्लॉग करताना.
Shut up.
A few moments later.
ए, चल, चालू चालू.
Guys, आम्ही जेवलोय आणि आम्ही आता जातोय लालबागच्या दर्शनला. I don't know whether तिथे दर्शन होईल की नाही, बट आम्ही ओळखीनी I think so तिकडे जाऊ शकतो. जर ते नाही झालं तर आम्ही दुसरे सगळे गणपती करणार आहोत.
आत्याला घ्या थोडं इकडे घ्या.
म्हटलं म्हटलं एवढे मोठी लाईन आहे.
बिल्डिंग करून घ्या.
चाललोय लालबागचं दर्शन करायला, लालबागच्या राजाचं दर्शन करायला.
On the way,
On the way आहे. आणि आम्ही तर शुअर नाही आम्हाला भेटेल की नाही व्ही I P, पण लोकांची इथे Line बघून आम्ही घाबरलो की एवढी मोठी लाईन लागलेली आहे.
but full confidence.
आणि आम्ही एवढ्या तावात जातोय व्ही I P दर्शनाच्या इच्छे. आणि आमचा व्ही I पीचा स्पॉन्सर कुठे गेला?
पाठीमागे पाठीमागे
पाठी आहे लंबूवाला याच्यात दादा.
ये लाईन में हम नहीं रुकते.
लाईन आमचा पणू दादा तर कधीच थांबत नाही, त्याला तर थांबतच नाही लाईनीमध्ये, त्याला चालता नाही येत कधी. नशीब इथून लालबाग पर्यंत तरी चालतोय, हे पण आमच्यासाठी मोठं आहे. नाहीतर बोलला असता नाही नाही मी नाही चालणार. चला आम्ही आता तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो, आम्ही तुम्हाला गर्दी दाखवतो किती बघू शकतात किती जास्त गर्दी आहे, पूर्ण फुटपाथ भरलेला आहे.
कारण लालबागला नाही जायचं, इथे खूप जास्त गर्दी आहे. Like line is standing here. आता चालू चिंतामणीच्या गणपतीला सगळे.
आता आम्ही काळ्या चौकीचा गणपती करून आलोय.
आणि आम्ही आता काळ्या चौकीचा गणपती करून आलोय आणि आता आम्ही चाललोय चिंतामणीच्या गणपतीला. ते पण सगळीकडे व्ही I P दर्शन करतो आम्ही, असं
येस ब्रो.
हा ते तर होणार आहे.
लाईनीमध्ये वगैरे
ही लाईन दाखव ना त्यांना.
लाईन मध्ये वगैरे उभे नाही राहत, तिथूनच जाऊ.
हा तिथून लाईन दाखव ना.
काव्या, काव्याला पकड.
भेटूयात आपण डायरेक्ट तिकडे. बाय. आम्ही चिंतामणीचं आगमन करून आलो आणि आम्हाला तिकडे अंश धोटे धोते का धोते रे
होते.
तो भेटला आणि आशू या लोकांनी फोटो काढला, मी नाही काढला.
आम्ही इन्सर्ट करू फोटो.
येस, ह्याचे का करू मी इन्सर्ट फोटो? मी जर काढला असता तर मी टाकला असता. आणि खूप गरमी होते, आपण भेटत थोडं वेळ. आता आलो मुंबईच्या राजाला आणि तेव्हा व्ही I P दर्शन आणि आम्ही सगळेजण आता फोटो काढू, त्यानंतर दर्शन घेऊ. अँड I think हा ह्याचा एक फ्रेंड आहे जो लालबागचं दर्शन करून देणार आहे. सो let's see, भेटूयात आपण तिकडे डायरेक्ट.